badnera शहरात 80,300 पीआर कार्डचे वितरण होणार आहे. या संदर्भात महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी जिल्हाधिकारी amravati यांना निर्देश दिले आहेत. आमदार ravirana यांनी 1 ऑक्टोबर रोजी amravatiतील विविध परिसरात पीआर कार्डचे वितरण करण्यात यावे अशी मागणी केली आहे. या बैठकीत आमदार ravirana यांनी सांगितले की पीआर कार्ड नसल्यामुळे विस्थापित कुटुंबांना घरकुल मिळत नाही. यामुळे हे कार्ड वितरित करणे अत्यंत आवश्यक आहे. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत जिल्हाधिकारी amravati यांना तात्काळ निर्देश दिलेत. या बैठकीत महसूल अप्पर मुख्य सचिव राजेश कुमार, उपसचिव इंगळे, अप्पर सचिव vasantmane तसेच amravati, बुलढाणा, नागपूर आणि वर्धा जिल्ह्यातील कलेक्टर ऑनलाईन उपस्थित होते. या उपक्रमामुळे गोरगरिबांना आणि विस्थापितांना मोठा फायदा होणार असून त्यांच्या विकासासाठी हे एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरले आहे. पीआर कार्डचे वितरण लवकरात लवकर करण्यात येईल अशी अपेक्षा आहे.